आणि फ्रेंड्स, माझं तिखट आहे ना ते खरंच ना म्हणजे जाळं लागलेलं आहे. तर ते कशामुळं झालं ते मला नक्की तुम्ही सांगा, जर कोणाला माहिती असेल, काही ट्रिकसुद्धा माहिती असेल तर ते मी वापरून तसं जाळ्यांना नाही लागल्या पाहिजे. तर चला मग मी आता सांगते तुम्हाला. मला काही कमेंट्स आल्या होत्या. मी मागे माझ्या नवऱ्याने मला मंगळसूत्र गिफ्ट्स केला हा व्हिडिओ टाकला होता. तर त्याच्यावर मला कमेंट्स आली होती की किती तोळ्याचं आहे तुमचं मंगळसूत्र हे. तर सांगते मी आज आता. तर हे माझं मंगळसूत्र. Hey all, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान, मस्त आणि मजेत असाल. तर बघा फ्रेंड्स, भरपूर दिवस झाले मी ना माझ्या चॅनलवरती व्लॉग अपलोड केला नाही, म्हणजे डेली रुटीनवाला व्लॉग असते ना तो अपलोड केलेला नाही आहे. तर म्हटलं आज अपलोड करावा. आणि बरेच म्हणजे मी खूप काही अशा टिप्स व्हिडिओ अपलोड केलेले आहे, कारण की थोडं मध्ये थोडं तब्येत वगैरे चांगली नव्हती, मग daily video upload, daily routine shoot करायची काही इच्छा होत नव्हती. त्याच्यामुळे मग म्हटलं आज शूट करून घ्यावं. आणि तुम्ही माझ्या टिप्स व्हिडिओला ना खूप खूप मस्त असा प्रतिसाद दिलेला आहे फ्रेंड्स. तसंच प्रतिसाद ना माझ्या प्रत्येक व्हिडिओला द्या अशी मी आशा करते फ्रेंड्स. तर मला काही कमेंट्स आल्या होत्या, मी म्हणजे भरपूर असे व्हिडिओज वगैरे केलेले आहे. तर एका व्हिडिओवर कमेंट आली होती मला, म्हणजे मी ह्या मंगळसूत्रावरती ना व्हिडिओ केला होता, माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट सरप्राईज दिले, त्याच्यावरती मला कमेंट आली होती की तुमचं किती तोळ्याचं मंगळसूत्र आहे म्हणून. तर त्याच्यावरती सुद्धा मला व्हिडिओ बनवायचा होता, पण ते राहून गेलं. तर आज काही कमेंट्सचे मी उत्तरं या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्याच्या आधी काही थोडे कामं आहे करून घ्यायचे, तर ते करून घेऊया आणि नंतर. तर बघा फ्रेंड्स, इथे ना मी प्रिशासाठी थोडं साबुदाणा केला होता, तर तिला मी दिलेला आहे आणि मी सुद्धा थोडंसं खाल्लेलं आहे. तर आता भांडे वगैरे लावून घेतलेले आहे मी आताच. आणि मला ना थोडंसं आज एक रेसिपी शूटसुद्धा करायची होती आणि परत हा ब्लॉगसुद्धा शूट करायचा होता, त्याच्यासाठी मग आता मी स्टार्ट करत आहे व्हिडिओ. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा. जाऊ ना, प्लेट लाव ना प्रिशू. हाँ, तुझे और चाहिए ना?
पाणी बोला.
पाणी चाहिए? ओके. आणि आमच्या प्रिशाला दिलं तर तिला ना थोडं पाणी पाहिजे आहे.
बताई
ये लो.
ये खा लेना, ये फिनिश करो ना पहले.
मैं खाना, मुझे बस खाना
और चाहिए क्या?
और चाहिए.
ठीक है, और लाऊंगी.
मैं केले केले खाऊंगी केले. बता रही हूँ।
हिला तर तिच्या प्लेटमध्ये ना आधीच थोडासा होता, तर तिला म्हटलं तिच्या प्लेटमध्येच आहे, तर ती ऐकत नव्हती, मुझे ना और चाहिए. तर तिच्या थोडं मनाच्या समाधानीसाठी ना तिच्या प्लेटमधलंच म्हणजे याच्यामध्ये घेतलं, तुम्ही बघली असेल आणि तेच दिलं. तर तसंच मी तिला दिलेलं आहे, कारण की एक्स्ट्राचं दिलं तर ती पूर्ण धिंगाणा करून टाकते म्हणून. तर लहान लेकराचं असंच काहीतरी राहत असेल, त्याच्यामुळे तुमचे पण लेकरं कदाचित असंच करत असेल. तर चला मग इथे म्हणजे जे दिवा वगैरे लावतो ना त्याचे थोडेसे भांडे होते ते साफ करून ठेवलेले आहे, मस्त दिवा वगैरे धुवून ठेवलेली आहे. आणि आता याला थोडंसं सुकू द्यायचं आहे मला, तर ते सुकू दे. आणि इथे बघा आमच्या प्रिशाचं ना जेवण झालं, ती मधातच तिचं चालू असते, मम्मा मुझे पॉटी आई ये आई असं तसं. तर आता तिचं ते उचलून घेते मी. तर इथे बघा फ्रेंड्स, माझं जे LalTikhat आहे ना, आम्ही ते वर्षभर करून ठेवत असते. तर ते LalTikhat ना, थांबा मी तुम्हाला दाखवते. जाऊ खाली.
मम्मा मुझे नहीं खाना है.
तर इथे बघा फ्रेंड्स, माझं हे जे LalTikhat आहे ना ते वर्षभरासाठी आम्ही करून घेत असते LalTikhat. तर हे बघा याला ना असं थोड्या थोड्या जाळ्या लागल्यासारखंच झालं, कशामुळे झाल्या काय माहिती मला, म्हणजे समजतच नाही. असं कधीच होत नाही, यावेळेसच झालेलं आहे.
कधी नाही.
लाल तिखटला ना जाळ्या लागलेल्या आहे थोड्या थोड्या, तर त्याला ना मी असं गाळून घेऊन ना थोडं उन्हामध्ये ठेवतो म्हणत आहे. तर चला मग आता याला ना मस्तपैकी मी गाळून घेते. आणि उन्हा हे जे आहे ना मोठंवालं असं कटोरं घेतलेलं आहे आणि हे जे पुरण गाळायची चाळणी आहे ना त्याच्यानेच गाळते मी. अशी छोटी चाळणी आहे पण हे याच्याने ना म्हणजे जरा जास्त मोठं आहे ना हे, तर मग जास्त लवकर लवकर पडेल आणि लवकर लवकर होईल, त्याच्यामुळे मी याच्यात गाळून घेते. अगोदर एका चम्मचने हे खरं तर तोंडाला ना थोडं काहीतरी बांधून घ्यायला पाहिजे होतं, पण आता जाऊ द्या मला ना, मी पटपट गाळून घेते आणि उन्हामध्ये ठेवते. तर हे कशामुळे झालं काय माहिती, मलाही माहिती नाही. तुम्हाला माहिती आहे का हे कशामुळे होत असेल? तर ते मला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला पण म्हणजे ती ट्रिक यूज करता येईल आणि मग माझं जे आहे त्याला असं जाळ्या नाही लागणार.
मिरचीचं हे गाळणं ना थोडं रिस्कीच काम आहे, कारण की तिखट लागते आणि हे ना जास्त तिखटचं नाही आहे, पण शेवटी ना ही तिखट आहे. दोन प्रकारचे, जास्त तिखट आणि एक कमी तिखट ना आम्ही करून घेत असते. तर हे कमी तिखटवालं आहे आणि जे जास्त तिखटवालं आहे ना त्याला जाळ्या वगैरे काहीच नाही लागलेलं आहे. हे कमी तिखटाला जाळ्या लागलेल्या आहे. तर ह्याचं तरी मला सध्या काही कारण माहीत पडत नाही आहे. तर याला मी पटापट अशी गाळून घेते आणि उन्हामध्ये ठेवते म्हणत आहे. तर असं भरपूर जण म्हणत होते की गाळून उन्हामध्ये ठेवल्याने नाही लागणार. बघूया आता. आता जराशी ऊन पण छान निघत आहे.
छोटू.
क्या है प्रिशू?
आपले काय देते?
आणि आता ना प्रिशाचा झोपेचा टाइम सुद्धा झालेला आहे, तिला झोपवायचं सुद्धा आहे मला. प्रिशू इधर नहीं आना बेटा, ये तिखट है.
मग काय दे? मम्मी काय देते हो?
क्या लेके आई हो?
कॅडबरी.
कॅडबरी. ओके, गाळून घेते आणि नंतर तुम्हाला बोलते मी. तर काही कमेंट्सचे मला तुमच्यासोबत ॲन्सर द्यायचे आहेत, ते नक्की मी देणार तुम्हाला. तर खूप जास्त दिवस मी वाट पाहायला म्हणजे वाट बघावी लागली असेल तर सॉरी, कारण की थोडा वेळच नव्हता मिळत, त्याच्यामुळे मग थोडं मला व्हिडिओसुद्धा शूट करता आला नाही.
लाल परी, लाल परी.
मी आज पण करणार नव्हते, पण म्हटलं खूप दिवस झालं केलं नाही तर मग खूप गॅप पडते आणि मग थोडं हे होते, त्याच्यामुळे.
मम्मा काय लेके आए हो?
क्या लेके आई हो?
कॅडबरी.
ओके. तर ह्या चाळणीने ना मस्त असं छान पडत आहे, मोठी आहे ना त्याच्यामुळेच मी हे घेतलेले आहे.
मम्मा काय
पुरण तर काही करत नाही जास्त, पुरणाला तर काही कामी पडत नाही, पण रिकामा राहण्यापेक्षा याला तरी कामी पडली मी ही चाळणी.
मम्मा काय लेके आई हो?
क्या लेके आई हो?
ये.
आणि प्रिशा दाखवते मी तुम्हाला.
मम्मा देखो कॅडबरी, कॅडबरी.
तर बघा फ्रेंड्स, इथे जवळपास ना मी झालेलंच आहे पूर्ण. आणि हा फ्रेंड्स तुम्हाला माहिती असेल ना तर मला ना नक्की नक्की सांगा, कारण की एवढं सारं तिखट ना आपण फेकून
मम्मा मम्मा काय लेके आई हो?
सुद्धा देऊ शकत नाही.
मम्मा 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 काय लेके आई हो?
क्या लेके आई हो बेटा?
नहीं.
आणि
ये स्वतः
कॅडबरी है, छान. आणि आमच्या प्रिशाचं ना माझं ना असं बोलणं चालू असते. मी काही करत राहिले तर प्रिशा आमची मस्त आधीमध्ये येते आणि धिंगाणा करते. धिंगाणा नाही करत, ती छान गोष्टी करते मम्मा सोबत, है ना प्रिशू? मम्मा से बात करती है ना तू?
मम्मा काय लेके आई हो?
क्या लेके आई हो?
देखो मैं कैडबरी लेके आई.
दिखाओ. आणि बघा फ्रेंड्स, जर तुम्हाला छान आहे प्रिशू,
देखो कैडबरी. ये प्यारा प्यारा है.
प्यारा प्यारा आहे. आणि मला म्हणायचं होतं की तुम्हाला माहिती असेल ना तर मला नक्की नक्की सांगा हे कशामुळं होत असेल. आणि काही म्हणजे काही न असं जाळ्या न लागण्यासाठी काही तुमच्याकडे उपाय असेल तर ते सुद्धा सांगा.
मम्मा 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 काय लेके आई हो?
ओय, क्या लेके आई हो बेटा?
कैडबरी लेके आई.
कैडबरी लेके आई हो?
देखो कैडबरी.
ओ छान आहे प्रिशू,
मम्मी कितना प्यारा प्यारा है, ये दिखना.
प्यारा प्यारा है.
मम्मी को
तर दाखवते तुम्हाला. बघा इतकं सारं तिखट न गाळून घेतलंय. हे आता मी उन्हामध्ये ठेवतो आणि हे डबा आहे ते घासून सुद्धा घेते. तर इथे बघा माझे हे सगळे जे भांडे आहे ते धुवून घेतलेले आहे मी. प्रिशाची झोपायची वेळ झालेली आहे तर तिला झोपू घालते. तर चला मग आता तिला झोपवते आणि नंतर तुम्हाला बोलते. इथे बघा फ्रेंड्स, मी आता आलेले आहे बेडरूममध्ये आणि ना प्रिशाला झोपू घालायचं आहे. तर तिला झोपू घालण्याआधी मी म्हटलं जे तुमचे कमेंट्स आहे काही थोडेफार तर त्याचं उत्तर देऊन टाका, कारण की मग ही झोपल्यानंतर ना मी पण थोडंसं झोपते, मग झोपून उठल्यानंतर ना थोडं मूड होत नाही, म्हणजे फ्रेश वाटत नाही. तर बघा फ्रेंड्स, इथे ना माझे म्हणजे सगळे जवळपास थोडेसे कामं वगैरे तावरूनच झाले होते. दुपारचे जे एक्स्ट्राचे कामं असते ना ते, जसं की आता तिखट वगैरे व्यवस्थित करून घ्या. आणि फ्रेंड्स माझं तिखट आहे ना ते खरंच ना म्हणजे जाळं लागलेलं आहे, तर ते कशामुळं झालं ते मला नक्की तुम्ही सांगा. जर कोणाला माहिती असेल, काही ट्रिकसुद्धा माहिती असेल तर ते मी वापरून तसं जाळ्यांना नाही लागल्या पाहिजे. तर चला मग मी आता सांगते तुम्हाला. मला काही कमेंट्स आल्या होत्या. मी मागे माझ्या नवऱ्याने मला मंगळसूत्र गिफ्ट्स केला हा व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यावर मला कमेंट्स आली होती की किती तोळ्याचं आहे तुमचं मंगळसूत्र हे. तर सांगते मी आज आता. तर हे माझं मंगळसूत्र आहे 2 तोळ्याचं.
आणि 2 तोळ्याचा आहे. तुमच्या कमेंट्सचं उत्तर मिळालं असेल तर आणखी मला आणखी काही म्हणजे विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. आणि माझा परत एक व्हिडिओला तुम्ही खूप मस्त असा प्रतिसाद दिलेला आहे, तो म्हणजे घर खर्च थेट अर्ध्यावर येईल. आणि तो व्हिडिओ ना खरंच मी जे एक्सपिरियन्स घेतलेला आहे ना, म्हणजे मी स्वतः जे करते तेच मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि खरंच ते जे टिप्स आहेत ते यूज केल्या ना तर तुमच्या नक्की कामी येईल, हे मी गॅरंटीनं सांगते. तर ज्यांनी कोणी व्हिडिओ बघला नसेल तर त्यांनी नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा, एकदा नक्की चेकआउट करा. तर चला मग ह्याच काही कमेंट्सची उत्तर होती. आणि <clears throat> परत त्या कमेंट्सवर हे होतं की म्हणजे तो जो व्हिडिओ आहे तुम्ही पूर्ण बघला तेव्हाच तुम्हाला समजेल.
मम्मा बेबी, मम्मा बेबी,
हां बेबी, पूर्ण बघलं तेव्हाच तुम्हाला समजेल.
किती पिंक कलर मम्मी तिथे शिवदे हे ना देशाया.
हां, क्यूट आहे. हां, तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघला ना तेव्हाच समजेल. त्याच्यावरती पण थोड्याफार कमेंट्स होत्या की तुमचं मिस्टर जर जास्तच काटकसरी दिसत आहे अशा वगैरे म्हणून. तर त्यांच्यापेक्षा जास्त त्यांनी तर आहेच, पण त्यांच्यापेक्षा जास्त मी आहे.
मी तिथे बेबी आहे.
आणि हां, असायलाच पाहिजे, जास्त उधळून काय करणार आहे नाही का. तर
मम्मा तिथे बराबर.
हां, एक्स्ट्राचा पैसा किंवा एक्स्ट्राचं जे एन्जॉयमेंट आहे ते उधळून काही फायदा नसते ना.
मम्मी तिथे ना देशाया.
मग त्याच्यामुळे मला तरी तसंच वाटते. मी इथे सांगून काही फायदा नाही. तुम्ही जर कोणी नवीन असाल तर नक्की नक्की व्हिडिओ जाऊन चेक करा. तर ह्याच होत्या काही कमेंट्सचे उत्तरं. आणि तर चला मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्यासाठी आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक बेल असते त्याच्यावर प्रेस करा आणि प्रेस करून ऑल या बटनावर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज तुम्हाला व्हिडिओज अपलोड करेल तर तेव्हा तेव्हा ना तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स येईल. त्याच्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ऑल या बटनावर प्रेस करा. तर आजचा व्हिडिओ हा छोटासा डेली रुटीनवाला व्लॉग होता आणि हा व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर please please like, share, subscribe आणि कमेंट्स करा.
मम्मी मुझे खाना.
तर भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय आणि व्हिडिओ बघल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. बाय.
Audio Jungle. Audio Jungle.